गोठ्यात बसून काम करणारी काही आयटीची पोरं अशी बातमी आपण गेल्या अडीच वर्षापूर्वी पाहिली असेल. तीच गोठ्यातली IT company आता जवळजवळ 600 लोकांची कंपनी झाली आहे. पारेगावसारख्या एका छोट्या दुष्काळी खेड्यामध्ये अमेरिकेतून येऊन रावसाहेब घुगे यांनी ही बाप नावाची IT company गेल्या अडीच वर्षापासून सुरू केली होती. जे गाव अजून पाण्यासाठी टँकरवरती डिपेंड आहे, जिथे फक्त पावसाळी पाण्यावर शेती केली जाते, ज्याचे रस्ते अजूनही चांगले नाही, त्या गावांमध्ये 10-12 कोटी इन्व्हेस्ट करण्याचं धाडस करणारा हा युवक आज त्याच गावामध्ये आणखी एक मोठी कंपनी आणण्यामध्ये यशस्वी झाला आहे. कॉमसेन्स टेक्नॉलॉजी नावाची पुण्यातील एक नावाजलेली IT company, ji Salesforce नावाच्या मोठ्या कंपनीची इम्प्लिमेंटेशन पार्टनर आहे, त्या कंपनीने मागील आठवड्यात पारेगावमध्ये येऊन जवळजवळ 40 शेतकऱ्यांच्या मुलांची निवड आपल्या कंपनीसाठी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही कंपनी बाप कंपनीच्या कॅम्पसमध्ये या मुलांना रोजगार देणार आहे. म्हणजे आता पारेगावमध्ये दोन IT कंपन्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार देण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. आमच्याशी बोलताना रावसाहेब घुगे यांनी सांगितलं की या खेड्यामध्ये पुढील 5 वर्षात आम्हाला 5000 लोकांना रोजगार द्यायचा आहे आणि अनेक कंपन्यांना इथे येण्यासाठी प्रेरित करायचं आहे. एका खेड्याच्या उद्धारासाठी आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांसाठी ही एक मोठी पर्वणीच असणार आहे. खेड्याकडे चला या गांधीजींच्या मंत्राला पूर्णपणे न्याय देत बाप कंपनी आणि त्यांच्या टीमने ग्रामीण भागासाठी, विशेषतः संगमनेर तालुक्यातील अनेक दुष्काळी गावांसाठी अनेक लोकोपयोगी प्रयोग गेल्या काही वर्षात केलेले आहेत. खेड्यामध्ये रोजगार निर्मिती करून देण्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना योग्य त्या दरात शेती उपयोगी वस्तू आणून देणे आणि आता शेतकऱ्यांची स्वतःची बाजार समिती असे अनेक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट्स बाप कंपनी सुरू करत आहे. रावसाहेब घुगे यांच्या गावाकडील लोकांच्या उद्धारासाठी आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी करण्यात येणाऱ्या प्रयत्नांना आमचा मानाचा मुजरा.
Hi sir.
Hi sir, माझ्याकडे काही प्रश्न आहेत.
So I have few questions for you.
तर माझा पहिला प्रश्न असा की कॉमसेन्स त्यांचं office पारेगावमध्ये का स्थापित करू इच्छितात?
So my first question goes like, why Comsense wants to set up extended office in Paregaon?
It's a tricky question.
हा एक अवघड प्रश्न आहे. अवघड ह्या कारणामुळे की कधी कोणाला वाटलं नाही काय असू शकतं.
Tricky because no one has explored an amazing opportunity that we have here.
बापसारखा project असू शकतो कधी वाटलं नव्हतं.
It's just that it was not known, so people wouldn't have tried it.
पण रावसाहेबांमुळे हे कळालं आहे की गावाकडे पण असं काही होऊ शकतं, तर नक्की आम्ही पण try करू इच्छितो.
But now we know because of him, we came to know that there is something like this can happen. So definitely worth a try. Second,
दुसरं म्हणजे मी स्वतः गावातच वाढलो आहे आणि खेड्यातल्या लोकांमध्ये प्रामाणिकपणा असतो.
I come from a village background, right? So I born and brought up in a small village. We really, really care something called as loyalty, right?
technical आपण शिकू शकतो, पण प्रामाणिकपणा हा आपल्या संस्कारामधूनच येतो आणि तीच आमच्या कंपनीची लेगसी आहे.
So technicalities can be taught, loyalty cannot be. It comes from the childhood, it comes from your upbringing, and that's the trust we are trying to build, and that's what we want to carry on.
इथे आम्ही आमची टीम बघितली तर ते सर्व कमीत कमी 7 वर्षांपासून आमच्यासोबत आहे.
That's our legacy and culture for Comsense as well. If you see team here, they were here from last at least 7 years.
right?
Vishnu, Wasim, Neha, Omkar, Dheeraj सर्व 7 वर्षांपासून इथेच आहे.
Vishnu, Wasim, Neha, Omkar, Neeraj, all are here from 7 years. Sumit, in that sense, both.
सुमेधसुद्धा.
So we carry that culture of loyalty, and we feel that is the bond that connects us together.
प्रामाणिक culture आम्ही कंपनीमध्ये घडवतोय आणि तेच आमच्या टीमला एकत्र ठेवतंय. टेक्नॉलॉजी आम्ही शिकू, मुलं शिकतील, पण लॉयल्टी पहिले येते.
Technology will change. They will be good, but that loyalty and culture cannot be bought. So that's the first thing which we wanted to kind of start something like this.
त्यामुळे आम्ही हा project इथे खेड्यात करतोय.
Great.
I hope that answers your question.
हो, नक्कीच.
Definitely.
तर आता पुढे तुम्हाला काय वाटतं, पुढील 3 वर्षात कॉमसेन्स इथे किती रोजगार निर्माण करेल?
So let's go ahead. So how many do you think CommSense can employ in next 3 years?
So it's a ramp-up plan.
तर हे स्टेजेसमध्ये करणार आहोत.
This is the first POC we actually started with.
हा पहिला POC आहे. आमचा प्लॅन बराच मोठा आहे.
We have larger plan in place in terms of building a center of excellence for a technology stack.
इथे centre of excellence देखील setup करणार आहोत आणि हे एक आकड्यावर नाही थांबणार.
And I'm sure it will not stop at the number, right?
एम्प्लॉईजची संख्या वाढतच राहणार.
It will be growing and growing.
सुरुवातीचा अडथळा पार केल्या की ग्रोथ फास्ट होईल नक्की.
It's just a matter of clearing that first hurdle, and then the entire game is ours, right?
त्यामुळेच ही एक exclusive partnership असेल centre of excellence उभारण्यात.
So that's why we are looking at exclusivity as well.
मी परत म्हणेल, number game नाही हा, आपल्याला व्यवस्थित सेटअप करायचा आहे.
So we both of us as exclusivity to build a COE on some platforms. And I don't see number is a game. It's all about building it right.
Right.
Yeah.
Great. Yeah. So another one, what are the main factors CommSense can benefit by setting up the office here?
तर अजून एक, असे कुठले मुद्दे आहेत की ज्यामुळे कॉमसेन्सला इथे ऑफिस सुरू करण्याचा फायदा होईल?
See, there are two key factors which we were talking in the morning.
दोन मुद्दे आहे महत्त्वाचे. Cost दुय्यम आहे सध्या तरी, पण quality आणि stability हे दोन मुद्दे आमच्यासाठी महत्त्वाचे आहे आणि आम्ही दोन्ही बाजूने कमिटमेंटची अपेक्षा करतोय आणि त्याचबरोबर जबाबदारी आणि अकाउंटेबिलिटीसुद्धा.
Cost comes as a second part. That technically is not a question right now, but quality and stability, right? These are the two factors we look at. The kind of engagement that we are looking at is commitment at both the sides, plus the responsibilities and accountability at both sides, right?
दोन्ही हाताने काम उत्कृष्टपणे पार पडेल.
So it's not only one hand game, it's all joint hands.
त्यामुळे आम्हाला वाटतं हे प्रोजेक्ट अपेक्षापेक्षा खूप मोठं होणार.
That's where we feel that this game will be bigger than what we look for, right?
cost तरी सध्या मॅटर नाही करत.
So that's what we are looking at right now.
स्थिरता आणि Scalability आणि योग्य लोकांचा साथ हवा आहे फक्त.
Cost, we don't really bother about it right now. It's stability, scalability, plus the right people and the model that we're looking for.
Right. And at last, I really want to know this.
आणि एक शेवटचा, मला खरंच जाणून घ्यायचं आहे की बाप कंपनीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
What are your thoughts about the BAP company?
हे खरंच बाप कंपनी आहे.
It is really bap, by the way, but <laughs> so
इथे घरी असल्यासारखं वाटतं.
it's like being at home, right?
मी म्हटल्याप्रमाणे मी पण खरंच खेड्यातूनच आलो आहे.
As I said, I come from a village.
फक्त एवढं की मी नंतर शहरात गेलो.
I have been these kind of backgrounds. It's just that we are a bit away from it right now.
माझ्या वागण्यात थोडा शहरी अंदाज आला असेल, पण वातावरणामुळे बदलाव झाला.
I kind of more countrymen than the village men because of the requirement, because probably no one had thought something that we thought of doing something like this.
पण खरंच घुगे सरांनी जे केलं आहे त्याचा कोणी विचार पण केला नसेल. आम्ही पण कदाचित केलं असतं, पण कोणीतरी केलं आहे तर त्यांच्यासोबतच प्रोसीड करू आम्ही.
We would have done that, but it's just a matter of time. Someone did it. There's no point boiling the ocean. It's just ride on the wave. That's what we're doing.
तर मित्रांनो, कॉमसेन्स आणि बाप कंपनीने ॲग्रीमेंट sine केला आहे.
So guys, CommSense and BAP Company has signed an agreement today to deploy or to actually train and deploy farmer kids in CommSense on Salesforce practices.
आम्ही शेकडो शेतकऱ्यांच्या मुलांना cells forward train करणार आहोत. कॉमसेन्स त्यांच्या extended office Startup करणार आहे बाप कंपनीमध्ये पारेगावला.
And CommSense is willing to set up extended office here in BAP Company at Paregaon.
आमचा मानस 1000हून अधिक candidates deploy करण्याचा आहे.
And we are actually have an intention to deploy more than 1,000 people in next 5 years
आणि खरंच number फक्त गेम आहे. हा प्रोजेक्ट अजून बराच मोठं रूप घेईल.
Plan. And as he said, number is just a game. There could be much more, and this could be a much bigger picture. Today, their HR team was here and their technical team was here to take an interview.
HR आणि technical team आली आहे, त्यांच्यासोबत बोलूयात.
So I would like to ask some questions to their HR <laughs> and your team, of course.
My team also. <laughs>
So what do you think about these village kids, especially these are like, raw talent, I would say.
तर तुम्हाला या खेड्यातल्या मुलांबद्दल काय वाटलं? raw talent आहे, इंग्लिश पण कच्ची आहे, पण त्यांचं technical knowledge कसं आहे, त्यांचं पॅशन कसं आहे?
I'm sure many of them would have been fumbled in English and would have seen that as a challenge.
Yes.
But how is their technical knowledge? How is their passion about the technology?
First thing, तुमचं खूप अभिनंदन आणि खरंच खूप धन्यवाद की तुम्ही खूप छान संकल्पना इथे उभारली आहे आणि कोणीच असा विचार केला नसेल.
First thing, I should congratulate you and really thanks to you that you have set up such a grand place here, and nobody would have thought about it. As Sushil rightly mentioned, loyalty comes first.
जसं सुशील आत्ताच बोलले, बरोबर, की loyalty आधी येते.
And I could see that, people out here would turn out to be more loyal, and the kids are really good.
आणि मी जसं बघितलं, येथील लोक आपल्या कामासाठी खूप Loyal आहेत आणि येथील मुलं टेक्नॉलॉजीमध्ये खूप चांगले देखील आहेत आणि तसंच त्यांचं dedication आणि हार्डवर्क खूप आहे, ते तुम्ही बघूच शकतात.
Okay, you can see the dedication that they have, the hard work that goes in. As you mentioned, that people, have a residential, stay, the kids stay here, and a few of them travel back and forth.
आणि जसं तुम्ही सांगितलं की इथे राहण्याची देखील सोय आहे, काही इथे राहतात आणि काही up down करतात आणि हे सगळे जे प्रयत्न करतात ते
And the way they put in a lot of work, that's really commendable.
So do you think that this could be a successful thing in a future for CommSense?
खरंच खूप प्रशंसादायक आहेत. हो, नक्कीच.
Yes, it could. Yes. So, but yeah, definitely it could be a successful thing.
ही एक successful गोष्ट असू शकते जर दोन्ही बाजूनी छान प्रयत्न झाले तर.
Of course, efforts have to be put in for both from both the sides.
आणि मुलं थोडीशी Nervous होते, कारण त्यांनी प्रथमच अशा काही गोष्टी किंवा माणसं फेस केलेत.
Definitely, they were a little nervous because it's, I think, the first time that they are actually facing so many people.
त्यांच्यापैकी काहींनी खरंच खूप छान केलं, परंतु प्रत्येक ठिकाणी इम्प्रूव्हमेंटसाठी वाव असतो.
I think the technical part, and they so <clears throat> few of them were really did really well.
आणि ज्या पद्धतीने तुम्ही सगळे त्यांना support करताय आणि प्रयत्न करताय, नक्कीच या गोष्टी work होतील.
But yeah, there's always a scope of improvement, and definitely, I'm sure with the hard work and the kind of support that you guys are giving in, they definitely work.
So in future, would you like to have a full-time HR here in Baap company for CommSense?
पुढे भविष्यात बाप कंपनीमध्ये full time HR म्हणून appoint व्हायला आवडेल का?
Yes, yes, definitely.
हो, नक्कीच.
<laughs> Yeah, definitely.
मला नक्कीच खूप आवडेल.
Huh? Yeah, we'll move it.
हे खूप छान आणि शांत प्लेस आहे.
I definitely would like to. It's a nice place. It's a nice calm.
कुठलाच आवाज नाही.
As you can hear no one out here.
जसं तुम्ही सांगितलं की गाड्यांचे हॉर्न्स नाहीत आणि एकदम शांत वातावरण.
As he mentioned, there's no honking, there's no horn.
So नक्कीच.
Peaceful life.